Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि चविष्ट अशी मटकीची रस्सा भाजी कशी करायची ते पाहणार आहे. ही एकदम मस्त बनवलेली आहे आपण आणि एकदम कमी साहित्यात छान अशी बनवलेली आहे, एकदम गावरान पद्धतीने छान बनवलेली आहे. बघा, तुम्हाला बघूनच कळत असेल मस्त अशी मटकीची रस्सा भाजी झालेली आहे. तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम इथे मोड आलेली मटकी घेतलेली आहे. मी 1 वाटी अशी भिजत घातली होती, छान असे मोड आलेले आहेत. आता ही सर्वप्रथम आपण मटकी धुवून घ्यायची आहे. इथे बघा, मी बाउलमध्ये घालून घेते आणि मटकी स्वच्छ अशी धुवून घेते. इथे बघू शकताय मी मटकी धुवून घेतलेली आहे. तुम्ही भाजून बनवू शकता. मी आता ही सर्वप्रथम ही शिजवून घेणार आहे. त्यासाठी मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण धुवून घेतलेली मटकी घालायची. इथे मी मटकी घातलेली आहे बघा सगळी. आता ही थोडीशी मी 1 मिनटं परतून घेते आणि त्यामध्ये इथे बघा मी पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. याच्यामध्ये पाव चमचा हळद आणि थोडंसं मीठ घालून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं 1 मिनटं याच्यामध्ये. आणि आपल्याला मिक्स करून घेऊन नंतर याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. मी अंदाजे यामध्ये पाणी घालणार आहे. बघा, मिक्स केलेलं आहे, 1 मिनटं मी परतून घेतलेलं आहे. बघा, या पद्धतीने आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. बघा, इथे बघू शकताय मी अंदाजे 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. याच्यामध्ये घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने मी मिक्स केलेलं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला ही मटकी थोडीशी शिजवून घ्यायची आहे, जास्त शिजवायची नाही आपल्याला. इथे मी आपली मटकी शिजते तोवर वाटण बनवून घेऊया. थोडंसं सुकं खोबरं, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आपण इथे खोबरं, लसूण आणि आलं सुरुवातीला वाटून घेणार आहे. बघा, इथे मी वाटण करून घेते थोडंसं. इथे थोडंसं हे वाटण करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये कोथिंबीर घालायची थोडीशी आणि हे पुन्हा एकदा जरा फिरवून घ्यायचं, जास्त फिरवायचं नाही. बघा, मी इथे बघा झाकण लावून हे फिरवून घेते. बघा, या पद्धतीने मी बघा हे वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता भाजी बनवणार आहे, त्यासाठी बघा मटकी शिजले का ते बघूया. इथे बघू शकताय मटकी आपली थोडीशी शिजलेली आहे. बघा, या पद्धतीने आपल्याला शिजवून घ्यायची. आपण मसाल्याबरोबर नंतर आणि शिजवणार आहे. आता मटकी शिजलेली आहे. मी त्याच कढईमध्ये 1 पळी तेल घातलेलं आहे. तेल हलकंसं आपलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये बघा इथे मी सुरुवातीला मोहरी घालून घेते. इथे मी पाव चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान अशी तडतडलेली आहे. त्यामध्येच पाव चमचा मी जिरे घातलेले आहे. जिरे मोहरी छान अशी तडतडलेले आहेत. त्यामध्ये 8 ते 10 मी इथे कढीपत्त्याचे पाने घेतलेले आहे. कढीपत्ता पण आपल्याला 1 मिनटं असा यामध्ये परतून घ्यायचा आहे. कढीपत्ता छान असा परतलेला आहे. त्यामध्ये मी एक मीडियम साईजचा कांदा असा पातळ एकदम बारीक असा चिरून घेतलेला आहे. आता कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. बघा हलक्याशा सोनेरी रंगावर आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. या पद्धतीने मी कांदा परतून घेणार आहे. सतत हलवत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय कांदा परतलेला आहे हलक्याशा सोनेरी रंगावर. आता त्यामध्ये जे वाटण केलेलं आहे ते सगळं वाटण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि वाटण पण कच्चेपणा जाईपर्यंत 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय वाटण मी या पद्धतीने परतून घेते. इथे बघा वाटण असं 3 ते 4 मिनिटं मी कांद्याबरोबर परतून घेतलेलं आहे. बघू शकताय तुम्ही. यामध्ये मी आता लाल तिखट घालून घेणार आहे. मी 1 चमचा इथे लाल तिखट घालते, तुमच्या आवडीनुसार लाल तिखट तुम्ही घाला. 1 चमचा घातलेला आहे मी. यामध्ये मिक्स करून घेते आणि थोडंसंच पाणी घालणार आहे याच्यामध्ये आणि थोडंसं 2 ते 3 चमचे पाणी घालून हे फक्त जरा मी शिजवून घेणार आहे. बघा या पद्धतीने मिक्स करून घेते. बघा या पद्धतीने मिक्स करून थोडंसं 2 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय तेल सुटलेलं आहे. आता याला याच्यामध्ये शिजवून घेतलेले आपण मटकी घालून घेणार आहे. बघू शकताय मिक्स करून घेतलेलं आहे. मटकी आपल्याला घालून घ्यायची आहे. याच्यामध्ये मी मटकी आणि पाणी घालून घेते त्याच्यातलं. आणि तुम्हाला जशी भाजी घट्ट पातळ बनवायची आहे तसं तुम्ही याच्यामध्ये पाणी घाला, गरम पाणी घाला. बघा मटकी आणि पाणी घातलेलं आहे आणि वरून थोडंसं मी पाणी घालून घेते. तुम्हाला जशी घट्ट पातळ हवी तशी भाजी यामध्ये पाणी घालून घ्या. मी जास्त घट्ट पण बनवणार नाही, जास्त पातळ बनवणार नाही, हलकीशी दाटसर अशी ठेवणार आहे. त्यामुळे मी अजून पाणी घातलेलं आहे यामध्ये. बघा आपण मटकी शिजताना पण पाणी घातलेलं होतं आणि आता पण अंदाजे मी 1 ते 1.5 ग्लास वरून पाणी घातलेलं आहे. बघा हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपण मटकी शिजताना पण मीठ घातलेलं आहे, त्या अंदाजने आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. बघा मी मीठ घालून घेते थोडंसं आणि मिक्स करून घ्यायचं. आणि याच्यामध्ये बघा मी 3 ते 4 शेंगदाण्याचं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट पण घातलेलं आहे. बघा मीठ आणि कूट घातलेलं आहे, मिक्स करून घ्यायचं. आणि याला बघा छान अशी उकळी आलेली आहे. आता याला याच्यावर झाकण ठेवून आपल्याला एकदम मीडियम फ्लेमवर 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय झाकण ठेवून मी 5 मिनटं छान असं शिजवून घेतलेले आहे. मटकी आपली सुरुवातीला शिजलेलीच होती बघा. याच्याबरोबर आता मसाल्यांबरोबर छान अशी मऊसूत शिजवून घेतलेली आहे आपण. आता चेक करूया. बघू शकताय मटकी आपली छान शिजलेली आहे आणि भाजी पण चांगली छान अशी झालेली आहे बघा. मऊसूत अशी मटकी शिजलेली आहे बघा छान अशी. बघा भाजी आपली तयार झालेली आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. इथे बघू शकताय थोडीशी कोथिंबीर मी घातलेली आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे बघा मी मिक्स केलेलं आहे. भाजी तयार झालेली आहे आपली. 1 मिनिट असं शिजवून घ्यायचं. आता मी गॅस बंद केलेला आहे बघा. छान भाजी आपली तयार झालेली आहे. झटपट बनते आणि मटकी आपण शिजवून घेतली की भाजी आपली झटपट अशी होते बघा. छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.